नमस्कार. उखाणे मराठी हळदी कुंकू स्पेशल भाग्यश्री चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, रावांना आहे सोसायटीमध्ये खूप मान. हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकवाचा लाल, रावांच्या जीवनात आहे मी खुशहाल. जळगाव फेमस आहे पिकवण्यासाठी केळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. आली आली संक्रांत, घ्या सौभाग्याचं वाण, राव आहेत प्रेमात तशी मी आनंदाची खाण. आवडतं सर्वांना पुढचं पाऊल, रावांचं नाव घेते कुंकू लावून. मकर संक्रांत म्हणून ठेवला आहे मी उपवास, रावांचं नाव घेते आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास. नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा मान, हळदी कुंकवाचा मान सुवासिनीचा आणि रावांचा जोडा राहू दे साता जन्माचा. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्वांना माझ्याकडून संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.